नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण महाशिवरात्र विशेष शेंगदाणा आणि खोबऱ्याची या ठिकाणी चिक्की किंवा वडी बनवलेली आहे. अतिशय खुसखुशीत या वड्या तयार होतात, महिनाभर ठेवल्या तरीही खराब होत नाही. बऱ्याच घरांमध्ये जेवणानंतर काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते किंवा मग लहान मुलांना मधल्या वेळात नेहमी आपल्याला काही ना काही खायला द्यायचं असतं, त्यासाठी तुम्ही ही वडी अगदी घरातील उपलब्ध साहित्यात तयार करू शकतात. त्याचबरोबर अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने बनवले आहे, पहिल्यांदा बनवली तरीही परफेक्ट तयार होईल. चला रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये आपल्याला एक कप शेंगदाणे घ्यायचे आहे. लो टू मीडियम फ्लेमवर सतत ढवळत हे शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजताना घाई करायची नाही, लो टू मीडियम फ्लेमवरच भाजायचे आहे, म्हणजे ते आतमध्येपर्यंत भाजले जातात, त्यामुळे वडीला खूप छान खमंग अशी चव येते. शेंगदाणे भाजले गेले की रूम टेम्परेचरवर ते आपल्याला गार करायचे आहे आणि वरची साल आपल्याला याची काढून टाकायची आहे. आता आपण हे असं एक जो झाऱ्या असतो तळणीचा त्यामध्ये हे शेंगदाणे टाकायचे आणि असे चाळून घ्यायचे, म्हणजे कचरा आपला एकाच ठिकाणी पडतो, घरभर हा शेंगदाण्याचा कचरा होत नाही. आता आपण हे पल्स मोडवर फिरवून घेणार आहोत. तर काय करायचं, मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकायचं आणि सरभरीत असं याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त गोळा होईल इतपत हे मिक्सरवर फिरवू नका, अशी पावडर आपली तयार झाली पाहिजे. आता पाक बनवणार आहोत. तर कढईमध्ये आपल्याला थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप इतकी साखर घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी टाकायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम करून साखर फक्त मेल्ट करून घ्यायची आहे. एकदा साखर मेल्ट झाली की गॅसची फ्लेम लो करायची आणि एक तारी याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर साधारण एक तारी पाक बनवण्यासाठी पाच मिनिटं तरी लागतात. एक तारी पाक झाला की लगेचच आपल्याला यामध्ये सर्व पदार्थ टाकायचे आहे. गॅसची फ्लेम मात्र मी लो ठेवली आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर एक कप डेसिकेटेड कोकोनट टाकला आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट उपवासाला खात नसाल तर तुम्ही या ठिकाणी अर्धा कप अजून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट कूट वाढवून घेतला तरीही चालेल. एक चमचा आपल्याला यामध्ये वेलदोड्याची पूड टाकायची आहे. पुढची प्रोसेस मात्र आपल्याला अगदी झटपट बनवायची आहे. या ठिकाणी मी साखर वापरली आहे, तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता, त्याच्या वड्यासुद्धा खूप छान तयार होतात. आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. साजूक तूप टाकल्यामुळे या वडीला चव पण छान येते आणि छान याला अशी चकाकी येते. आणि आता आपण हे लगेचच तूप लावलेल्या ताटामध्ये याला काढून घ्यायचं आहे. तर मी याआधी आधीच एक ट्रे असा तयार करून घेतला आहे. या ट्रेमध्ये मी बटर पेपर लावला आहे. यावर असे थोडे पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्या क्रश करून टाकल्या आहे. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नुसतं ताटाला तूप लावून ठेवलं तरीही चालेल. आधीच ताट आपल्याला तयार करून ठेवायचं आहे हे लक्षात असू द्या. तयार केलेलं मिश्रण असं आपल्याला अगदी झटपट असं एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा स्पॅच्युल्याने सेट करून घ्यायचं आहे. तर हे दहा मिनिटानंतर याच्या वड्या कट करून घ्यायच्या. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही माझे व्हिडिओ मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करू शकतात. तर आपल्या इथे वड्या रेडी आहेत. आवडली रेसिपी तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.